या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. लाडक्या बहिणींसाठी फडणवीसांकडे सुप्रिया सुळेंनी केली ही मागणी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तब्बल बारा दिवसांनी अखेर सरकार स्थापन झाले. काल मुंबईच्या आझाद मैदानात महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तशी फडणवीस यांची शपथ घेण्याची तिसरी वेळ ठरली आहे. त्यांच्यासोबत शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अशातच खासदार सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्र्यांकडे लाडक्या बहिणींसाठी एक गोष्ट मागितली आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर ही योजना सुरू राहील का, असा अनेकांच्या मनात प्रश्न आहे. महायुतीच्या नेत्यांनी या योजना सुरू राहतील असे वेळोवेळी सांगितले आहे. महायुतीने आपल्या निवडणूक जाहीरनाम्यातून महिन्याला दीड हजारऐवजी एकवीसशे रुपये जमा करण्याचे आश्वासन दिले आहे. आज सुळे यांनी महायुतीला त्यांच्या त्याच आश्वासनाची आठवण करून दिली. देवेंद्रजी म्हणाले की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपये देणार आहोत. नवीन वर्ष सुरू होत आहे, डिसेंबर महिना सुरू झाला आहे, पण शक्य असेल तर डिसेंबरपासूनच किंवा एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात महिना एकवीसशे रुपये जमा करा. आम्ही तर म्हणतो तीन हजार रुपये द्या, कारण आम्ही सत्तेवर आलो असतो तर महिना तीन हजार रुपये देणार होतो, असेही सुळे म्हणाल्या. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.